मनोज जरांगे पाटील यांची SIT चौकशी लावण्यात आली आहे. उत्तम, अतिउत्तम, करायलाच पाहिजे. पण जरांगे पाटलांची SIT चौकशी करण्या अगोदर एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मी एक प्रश्न तुम्हाला विचारतोय. ज्या माणसावरती तुम्ही आरोप केला होता की त्याने 70,000 कोटी रुपयांचा घोटाळा केला, आज त्याच्या मांडीला मांडी लावून तुम्ही सत्तेमध्ये बसलाय, त्या माणसाची चौकशी तुम्ही कधी करणार? या महाराष्ट्रामध्ये 3.5 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्या आत्महत्येचं कारण शोधण्यासाठी तुम्ही चौकशी कधी करणार? मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये, संघर्षामध्ये 250 मराठा तरुणांनी बलिदान दिलं. त्या बलिदान दिलेल्या तरुणांनी का बलिदान दिलं यासाठी कधी तुम्ही चौकशी लावली का? आता काही लोक सोशल मीडियावरती पोस्ट टाकताय की जरांगे पाटलांचा बोलावता धनी कोण, तर अशांनी लक्षात घ्यावं, जेव्हा घरातली मुलगी लग्नासाठी येते, तिचं लग्न कार्य करत असताना पैशांच्या अभावी हतबल झालेला बाप हा जरांगे पाटलांचा बोलवता धनी आहे. नीट सारख्या परीक्षेमध्ये 450 पेक्षा जास्त मार्क्स पाडून मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशन होत नाही आणि जरी झालं तर 10 लाख रुपये फी भरता भरता ज्या बापाचं मनगट खच्चीकरण होतं, त्याचा खिसा फाटतो, शेत विकावं लागतं, तो बाप हा जरांगे पाटलांचा बोलवता धनी आहे. शेतीतल्या कापसाच्या मालाला हवा तसा भाव भेटत नाही आणि तेच औषध कापसासाठी वापरलं जाणारं औषध पिऊन स्वतःचीच अंत्ययात्रा काढणारा बाप हा जरांगे पाटलांचा बोलवता धनी आहे.